स्टार प्रवाह वाहिनीवरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील गौरी आत्ताची नित्या म्हणजेच अभिनेत्री गिरीजा प्रभूने दोन हजार चोवीस या नवीन वर्षात तिचे नवीन घर घेण्याचे स्वप्न पूर्ण केलं आहे. कमी वयातच तिने हक्काच्या घरात पाऊल ठेवलं आहे. याबाबत अभिनेत्रीने तिच्या सोशल मीडियाद्वारे एक फोटो शेअर केला होता. या फोटोद्वारे तिने तिच्या नवीन घराबद्दलची माहिती चाहत्यांसह शेअर केली होती. गिरिजाने कलश व देवाची प्रतिमा असलेला एक फोटो व व्हिडिओही शेअर केला होता. तर नुकताच गिरिजाने सोशल मीडियाद्वारे काही नवीन फोटोज पोस्ट केले आहेत. या फोटोंमध्ये गिरिजा दरवाजाजवळ उभी असलेली पाहायला मिळत आहे. तर दारावरच्या आकर्षक नेमप्लेटने चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. खणांच्या साडीने ही नेमप्लेट तयार केली आहे. या पोस्टमध्ये गिरिजा अगदीच सुंदर दिसत आहे. तर या पोस्टवर चाहत्यांनी व कलाकारांनी शुभेच्छांचा वर्षाव केलेला पाहायला मिळत आहे. सध्या गिरिजा सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत नित्या ही भूमिका साकारत प्रेक्षकांना आपलंसं करत आहे. गिरिजाच्या नवीन घराची ही आकर्षक नेमप्लेट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.